आज महाराष्ट्र सरकार या ओबीसी बांधवांना वनवासाला घालवण्याचा विचार करताय का? का नाही तुम्ही ओबीसीच्या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेत? माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की तुम्ही कैकईची भूमिका घेऊ नका, तुम्ही राजधर्म पाळा, राजधर्म पाळा. अरे राजधर्मामध्ये धर्म आहे आणि धर्म कर्माशी संबंधित आहे. मित्रांनो, जो नीतीनं वागेल त्याला कर्म चांगला मिळतं. मित्रांनो, आज सहा जानेवारी आहे आणि आजच्या दिवसाची इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं नोंद आहे, कारण एक सर्वसामान्य भटक्या विमुक्ताचा पोरगा स्वतःच्या स्वकर्तृत्वावरती, मेहनतीवरती, जिद्दीवरती, ईर्षेवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जे दोन राज्याभिषेक झाले त्यातला एक राज्याभिषेक होता राजे उमाजी नाईक यांचा आणि दुसरा राज्याभिषेक ज्यांनी स्वतःचा करून घेतला, स्वतः महाराजा म्हणून समोर आले, ते महाराजा यशवंतराव होळकर यांच्या आज राज्याभिषेकाचा दिवस आहे. योगायोग बघा, त्याच दिवशी आपली पंढरपुरामध्ये सभा होते. महाराजा यशवंतराव होळकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं या महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीतल्या लोकांना एकत्रित केलं आणि स्वराज्याची निर्मिती केली, त्याच धर्तीवरती या देशातल्या ओबीसींना, भटक्या विमुक्तांना, कोळी, रामोसी, भिल्ल, वडार, या पेंढारी, धनगर आणि बंजारी या सगळ्या लोकांना एकत्रित करून स्वतःच्या सैन्याची फलटण उभा केली आणि स्वतःचं राज्य स्वतः निर्माण केलं. आणि आज त्याच दिवशी महाराष्ट्रातला सगळा ओबीसी माननीय Chhagan Bhujbal साहेबांच्या नेतृत्वामध्ये राज्याभिषेक करण्याची तयारी करतोय आणि त्याची सुरुवात पंढरपूर मधनं होते. मित्रांनो, करायचा का नाही राज्याभिषेक? हा, अरे आज देशभर सगळे ओबीसीचं वातावरण झालंय. ओबीसीच्या राजकारणाच्या बाबतीमध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या भूमिकेकडे आपल्याला जावं लागेल. आज देशात कोणी जरी म्हटलं तर आमचा पक्ष ओबीसीचा पक्ष आहे, आमचा पक्ष ओबीसी, सगळे पक्षाचे नेते बोलतायत मित्रांनो. आणि योगा योगानं ओबीसीचाच एक नेता या देशाचा पंतप्रधान पदावरती विराजमान झालाय मित्रांनो. एका मायनर ओबीसीतला कार्यकर्ता जो देशाच्या पंतप्रधान पदावरती विराजमान झालाय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पाचशे वर्षानंतर आपलं प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा होतोय. प्रभू रामचंद्र सुद्धा तंबूमध्ये राहत होते एवढे दिवस. आज त्यांच्या नेतृत्वामध्ये आज बावीस जानेवारीला अख्खा देशभर राममय वातावरण झालंय. सगळीकडे ती चर्चा आहे. मी राजकारण म्हणून हे तुम्हाला सांगत नाही मित्रांनो. आज राममय वातावरण अखंड देशामध्ये झालाय. राम राज्याची चर्चा अखंड देशभर व्हायला लागली आहे. अरे राम राज्य म्हणजे काय आहे? सगळ्याला समान संधी, बंधुता, हे राम राज्याचं लक्षण आहे. अरे मग या महाराष्ट्रामध्ये राम राज्य आहे का, असा प्रश्न ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांच्या मनाला पडतो. पडतो की नाही पडत? अरे राम राज्य म्हणजे सगळे समान, सगळ्याला एक न्याय. अरे आज ओबीसीच्या अनेक घटकांना आरक्षणाचा लाभ मिळाला नाही, त्यांच्या ताटामध्ये अजून पंक्तीत बसलाय, त्याला वाढलं गेलं नाही, तरी सुद्धा त्याच्या ताटातलं हिसकावून घ्यायची भूमिका काही लोक ठेवतात. त्या लोकांना नेमकं काय म्हणावं की बाबा तुम्ही अजून आम्हाला वाढलं नाही, गावगाड्यातल्या छोट्या मायनर ओबीसीला काही मिळालं नाही, तोपर्यंत तुम्ही म्हणताय हे सगळं ताट आम्हाला दिलं पाहिजे. हे महाराष्ट्रातला ओबीसी बांधव मित्रांनो खपवून घेणार नाही. जशाच तसं उत्तर देण्याची महाराष्ट्रातल्या ओबीसींची आता भावना आहे मित्रांनो. राम राज्यावरती आपण चर्चा करतो मित्रांनो. दशरथ राजाच्या एका शब्दावरती राम चौदा वर्ष वनवासाला गेला. आज महाराष्ट्र सरकार या ओबीसी बांधवांना वनवासाला घालवण्याचा विचार करताय का? का नाही तुम्ही ओबीसीच्या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेत? माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की तुम्ही कैकईची भूमिका घेऊ नका, तुम्ही राजधर्म पाळा, राजधर्म पाळा. अरे राजधर्मामध्ये धर्म आहे आणि धर्म कर्माशी संबंधित आहे मित्रांनो. जो नीतीनं वागेल त्याला कर्म चांगला मिळतं आणि ह्या राजधर्म आणि कर्म हा भारताला श्रीकृष्णाने दिला. आणि मित्रांनो त्याच श्रीकृष्णाचा अवतार पंढरीच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये आज एवढा मोठा मेळावा होतोय मित्रांनो. पंढरीचा पांडुरंग जेव्हा जेव्हा आम्हाला अडचण येते, गरीबाला, उपेक्षिताला, वंचिताला, पीडिताला, अपमानित लोकांना जेव्हा जेव्हा त्यांच्यावरती अन्याय होतो तेव्हा तेव्हा या देशातला उपेक्षित आणि वंचित हा पांडुरंगाचा धावा करतो. करता की नाही करत? पांडुरंगाचा धावा केल्यानंतर हा विटेवरती उभा असणारा पांडुरंग आमच्या मदतीला येतो, आमच्या पाठीमागे येऊन ठामपणे उभा राहतो. गोरोबा कुंभारांच्याकडे चाकरी करतो, श्री संत सावता माळींच्याकडे भाजी तोडायला जातो.
पठ्ठन कोडीला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बिरोबाला भेटायला जातो. अरे इतकंच नाही, जेव्हा या महाराष्ट्रामध्ये ओबीसी वरती अन्याय करण्याची भूमिका कोण घेत तेव्हा हाच पंढरीचा पांडुरंग माननीय नामदार Chhagan Bhujbal साहेब यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो. राहतोय का नाही राहत? अरे उभा राहतोय म्हणून तर सगळं वातावरण महाराष्ट्रातलं पेटलंय. भुजबळ साहेबांना पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद आहे मित्रांनो, आणि त्यामुळं काळजी करायचं कारण नाही, पण आपली जबाबदारी आहे भुजबळ साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायची. मित्रांनो, भुजबळ साहेब तुमच्या नेतृत्वात आम्ही जेव्हा महाराष्ट्रात फिरतो तेव्हा लोक आम्हाला बोलतात, अरे भुजबळ साहेब आणि तुम्ही दोन चार लोक बोलता, तुम्ही दोन चार लोक काय करणार आहे? एवढी मोठी शक्ती तुमच्या विरोधात आहे, तुम्ही काय करणार आहे? मी त्यांना एवढंच सांगतो, आमचा मेंढका मेंढर राखायला जंगलामध्ये जातो, शंभर एक मेंढ्या त्याच्याबरोबर असतात, पण जेव्हा वाघानं जरी मेंढीवरती झडप टाकली तर माझा मेंढपाळ जीवाची बाजी न करता, पर्वा न करता त्या वाघावरती उडी घेतो. म्हणजे एका मेंढीसाठी तो जीव द्यायला तयार होतो. अरे आता तर आमच्या तीनशे सेहेचाळीस जातींच्या हक्काचा, अधिकाराचा प्रश्न आहे. हा महाराष्ट्रातला धनगर येडा धाडस केल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या ओबीसींच्या पाठीमागं ठामपणे उभा राहणार, हे मी त्या सगळ्या लोकांना सांगतो. आणि म्हणून या महाराष्ट्रातला धनगर हा नेहमी दोन मोड मध्ये असतो. त्याच्या दोन डोक्यात दोनच वायरी आहेत, एक आहे पिवळी आणि एक आहे लाल. एक आहे बाळू मामा मोड बदली, जेव्हा जेव्हा कुठं काही विषय आला तर तो शांत असतो, बाळू मामाच्या मोडमध्ये असतो, तो न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये असतो. पण जर कुठं चुकून अन्याय झाला तर ऑटोमॅटिक तो बापू बिरू वाटेगावकरच्या मोडमध्ये जातो, ऑटोमॅटिक जातो, त्याला सांगायची गरज नाही. आणि म्हणून आता तो बापू बिरूच्या मोडमध्ये गेलाय, कारण या महाराष्ट्रातल्या ओबीसीचं संरक्षण करण्याची जबाबदारी जे संख्येनं जास्त आहेत, त्यामध्ये माळी, त्यामध्ये धनगर, त्यामध्ये वंजारी, त्यामध्ये तेली, त्यामध्ये रामोसी आणि त्यामध्ये वडार. बाकीचे समाज पण महत्वाचे आहेत, पण या समाजाची जबाबदारी वाढते आहे. आजपर्यंत आमचा वापर दुसऱ्या लोकांनी करून घेतला. वडार समाजाची पोरं किती जेलमध्ये आहेत, रामोशाची पोरं किती जेलमध्ये आहेत, धनगराची कोळ्याची पोरं किती जेलमध्ये आहेत. काय आमचं काय? आमच्यासाठी नाही आम्ही भांडणं केली, आम्ही कुठल्या तरी प्रस्थापितांच्यासाठी भांडणं केली, मारामाऱ्या केल्या, खून केल्या. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या जेलचा जर डाटा काढला तर ही आमची उपेक्षिताची वंचिताची पोरं या प्रस्थापितांच्यासाठी पिढ्यानपिढ्या जेलमध्ये आहे. दहा दहा वीस वीस तीस तीस वर्ष बाप जेलमध्ये होता, पोरग जेलमध्ये, नातू जेलमध्ये. हे कशासाठी? हे मित्रांनो आता आपण सगळ्यांनी थांबवलं पाहिजे.
हे बंद केलं पाहिजे. आपल्यासाठी ताकदीनं उभं राहायला पाहिजे. भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. काल तर कोणतर बोललो भुजबळ साहेबांच्या बाबतीत आम्ही असं करून तसं करू. माऊलीनं सांगितलं तुमची कातडी सगळी आम्ही काढून टाकतो. ही भूमिका आपली असली पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे. इंदापुरात बघितलं, अरे घाबरायचं नाहीये, ताकदीनं एकत्रित यायचा, संघटित व्हायचा आणि आपल्या हक्काचं आणि अधिकाराचा संरक्षण आपण करायचं. दुसरा तिसरा चौथा तुमच्या मत्तीला कोणी येणार नाही की तुमचं आरक्षण वाचवेल. तुम्हाला त्यातनं हकलून लावायला सगळे बसलेत मित्रांनो. यातून तुम्ही सगळं करा. अरे आरक्षणात संपवण्याचा या मोठा डाव सुरू आहे मित्रांनो. ओबीसीला खिंडीत गाठलाय, ओबीसीला खिंडीत गाठून त्याला मारून टाकायचं, त्याचं आरक्षण सगळं हिसकावून घ्यायचं. आरक्षणाला धक्का लागणार नाही. एका बाजूला बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला सर सकट तिकडं कुणबी प्रमाणपत्र वाटप करून द्यायची. भुजबळ साहेबांनी सांगितलं रिक्त जागा भरा आणि सर्टिफिकेट घ्या. अरे संविधानामध्ये अशी सुविधा नाही आहे. संविधान कुणाच्या बाजूला आहे? ज्यांचं सामाजिक मागासलेपण आहे त्यांना न्याय देण्याच्या बाजूने संविधान आहे. संविधानामध्ये अशी कुठं तरतूद नाही. तुम्हाला जात बदलायची व्यवस्था संविधानानं करून दिली नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, आज महाराष्ट्रात जे कुणबीची प्रमाणपत्र वाटले त्या प्रमाणपत्राच्या बद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे. कारण भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं, ते उदाहरण पण सभेमध्ये दिलं होतं. त्यांनी तो जन्माचा पुरावा शाळेमध्ये नोंदीचा दाखवला होता. ज्या मोकळ्या जागा आहेत त्यामध्ये पेनानं जातीचा उल्लेख केला जातोय. आणि म्हणून सरकारकडे आमची पहिली मागणी आहे की हे शिंदे समिती तुम्ही बरखास्त करा आणि जे कुणबी प्रमाणपत्र तुम्ही आतापर्यंत वाटलेले आहेत त्या कुणबी प्रमाणपत्राची श्वेतपत्रिका काढा, पब्लिक ऑडिट करा. या महाराष्ट्रातल्या ओबीसींना त्याच्यावरती हरकती घेण्याचा अधिकार आहे आणि तो आम्हाला द्या. मग कळाल ही खरी सर्टिफिकेट कुठली आहेत आणि खोटी सर्टिफिकेट कुठली आहेत. अरे आज आमचं आरक्षण गेलंय, कुणी काही सांगू द्या. सरपंच पदाचं आरक्षण अनेक गावातलं गेलं. अरे गावात एक दाखला दिला, सरपंचाचं आरक्षण गेला. पंचायत समितीच्या गणात एक दाखला मिळाला, पंचायत समितीचं आरक्षण गेला. जिल्हा परिषदेच्या एका गटामध्ये एक जरी दाखला मिळाला, अरे आमची कपॅसिटी नाही या लोकांच्या बरोबर लढायची, आम्ही गरीब आहोत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आरक्षणाची तरतूद केली. लोक आरक्षणाच्या वरती बोलतात की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. आता दळे साहेबांनी एक स्टेटमेंट केला, जर तुम्हाला आमच्या आरक्षणामध्ये घुसायचं असेल तर त्यांचं स्टेटमेंट अत्यंत महत्वपूर्ण आहे. या महाराष्ट्रातल्या संपत्तीचा आणि जमिनीचं समान वाटप करा. कशाला मला आरक्षण लागतंय?
कशाला आम्हाला आरक्षण लागतंय? अरे बाबासाहेबांनी यासाठी आरक्षण दिलंय आणि तुम्ही ते आरक्षण एका बाजूला कोर्टामध्ये म्हणता या ओबीसीचं आरक्षण बहात्तर जमातीचं रद्द करा, कोर्टामध्ये केस चालू आहे. कोण आहेत ही लोक याच्या पाठीमागं? एका बाजूला तुम्ही म्हणताय की कोर्टातून ओबीसीचं आरक्षण रद्द करा आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या. ही कसली काय भूमिका आहे? या भूमिकाच नेमक्या काही कळत नाहीत. आणि म्हणून यासाठी महाराष्ट्रातल्या ओबीसीना एकत्रित आला पाहिजे. अरे एका दिवसामध्ये तुम्ही नोंद सापडली का लगेच दाखला देताय, एवढी दुकानं उघडून ठेवली, दाखला द्यायची. अरे माझा वडार समाजाचा भाऊ जेव्हा दाखला मागायला जातो तेव्हा तो चार चार महिने हेलपाटा घालतो. त्याला म्हणताय तुम्ही एकोणीशे एकसष्ट पूर्वीचा शाळेचा दाखला द्या, जन्माचा. अरे गेला का आमचा माणूस शाळेमध्ये? एकोणीशे एकसष्ट पूर्वी आमचा माणूस एका गावात राहत नव्हता. आता या दहा वर्षात कुठंतरी लोक एका गावात राहायला लागलेत. तुम्ही आम्हाला जन्माचा पुरावा मागता, तो पुरावा दिला का जमिनीचा पुरावा मागता. अरे आमच्याकडे जमीन नाही. दहा बायच्या दहाच्या खोलीमध्ये आमची दहा दहा लोक राहतायत. भुजबळ साहेब, मी एक घोंगडी बैठक घेतली होती या सोलापूर जिल्ह्यामध्ये. मर्यायचा गाडेवाला समाज इथं मोहोळ तालुक्यामध्ये आहे, पेनूर म्हणून गणपतराव देशमुख साहेबांचं गाव आहे, त्या परिसरामध्ये मर्यायचं गाडेवाला लोक राहतात. अरे दहा बाय दहाच्या खोल्या, त्या पण बाजूला पत्र लावलेल्या, वरून पत्र, आणि त्यांना तिथं अजून त्यांच्या नावावरती त्याची नोंद सुद्धा नाही. ते गावठाणाची गायरानाची जागा आहे. ती लोक संघर्ष करतायत की आम्हाला हे दहा बाय दहाचं घर तरी आमच्या नावावरती करून द्या, तरी सुद्धा त्यांचं दहा बाय दहाचं घर त्यांच्या नावावरती होत नाही. आणि तुम्ही त्यांचं आरक्षण हिसकावण्याची भूमिका घेता, त्यांचं आरक्षण हिसकावण्याची भावना तुमच्या मनात येते, तर हे पहिलं बंद झालं पाहिजे. आणि जर तुम्ही तिकडे कुणबी सर्टिफिकेट एका दिवसात देता, तशाच पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या तीनशे सेहेचाळीस जातीच्या पोराचा कुठलाही अर्ज तहसीलदारांच्याकडे अनुलाय आला तर त्याच दिवशी त्याला सर्टिफिकेट देण्याचा व्यवस्था करा. आमच्यासाठी पण ही सर्टिफिकेट देणारी दुकानं तुम्ही महाराष्ट्रामध्ये चालू करा. करायला पाहिजेत का नाही करायला पाहिजेत? अरे जात पडताळणीच्या वेळेस तुम्ही किती हेलपाटा घालायला होता आम्हाला. अरे आमच्या पोरांच्याकडून लाख लाख, दोन दोन लाख, चार चार लाख जात पडताळणी समितीचे प्रमुख घेतात. नोकरीला पोरगा लागला तर त्याला ब्लॅकमेल करतात. अरे आमचं इथलं पदोन्नतीचं आरक्षण दोन हजार एकवीस नंतर तुम्ही घालवला. आमच्या ओबीसीच्या, एससीच्या, एसटीच्या, भटक्या विमुक्तांच्या पदोन्नतीच्या आरक्षणाला तुम्ही दगा दिला आणि तिथं परत सरळ सगळी लोक भरून घेतली. किती मोठा अन्याय आहे. आम्ही म्हणतो आता जाहिराती निघाल्या, आमची पोरं नोकरीला लागतील. अरे काय नाही, बिंदू नामावली प्रमाणे या महाराष्ट्रामध्ये काही होत नाही. रोस्टरचा मोठा घोटाळा या महाराष्ट्रातल्या मंत्रालयामध्ये बसलेल्या लोकांनी केला आहे. किती जरी जागा निघाल्या तर त्या ओबीसीला मिळणार नाहीत, त्या भटक्या विमुक्तांना मिळणार नाहीत, त्या एस सी एस टी ना मिळणार नाहीत. आपली पोरं गुणवत्तेच्या जोरावरती ओपन मधनं भरती झालेली पोरं ही सगळी परत आपल्या आरक्षणाच्या बिंदूवरती दाखवलेत. मित्रांनो, एक विषय नाही, अनेक विषय आहेत. म्हणून गावगाड्यामध्ये ताकदीनं एकजूट व्हा आणि माननीय नामदार Chhagan Bhujbal साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावा. ही उभं राहण्याची फार गरज आहे मित्रांनो, फार गरज आहे. तुम्ही जर म्हटला अरे काय होतंय, परत बघू, नंतर बघू, आमचं कुठं जात आहे, तुम्हाला माहित आहे का, हे महाराष्ट्रामध्ये सगळा गैरसमज पसरवला जातो. लक्ष्मणकांत बेर्डेचा एक पिक्चर होता आणि त्या झपाटलेला पिक्चर होता आणि त्यामध्ये एक भावला होता, बघितलाय ना तुम्ही? तो अर्धवटराव नावाचा भावला होता, बघितलाय का? तो लक्ष तार जशी ओढेल तसा तो बोलायचा. आता या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या निमित्तानं असे अनेक अर्धटराव तयार झालेत महाराष्ट्रामध्ये. ते काय म्हणतायत की धनगराचा आणि वंजारीचा ओबीसीच्या आरक्षणाशी काही संबंध नाही. टीपी मुंडे सर इथं आहेत की भुजबळ साहेबांच्या की ओबीसी मध्ये धनगरांचं वेगळं आरक्षण आहे आणि वंजाऱ्यांचं वेगळं आरक्षण आहे. अरे बाबानो, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज संस्थेमध्ये जे आरक्षण आहे ते धनगरांना आणि वंजाऱ्यांना ओबीसी मधूनच आहे, नंबर एक. आणि नंबर दोन, केंद्राचं जे शिक्षणाचं आणि नोकरीचं आरक्षण आहे ते पण ओबीसीतनच आहे. मित्रांनो, आमची मागणी वेगळी होती, आम्हाला एनटी मध्ये टाकलं. आम्ही ओबीसीच्या या सगळ्या विषयामध्ये ताकदीनं माननीय भुजबळ साहेबांच्या सोबत आहे, चिंता करायची गरज नाही. अरे हा योद्धा आपल्याला मिळालाय ना, हा योद्धा खूप महत्वाचा आहे, जपला पाहिजे. भुजबळ साहेबांचं तुम्ही म्हणाल ह्यो भुजबळ साहेबांचं का कौतुक करायला लागलाय, हे माझी साहेबांची कधी ओळख पण नव्हती, मी त्यांना पहिल्यांदा अंबडमध्ये भेटलो, पण मी त्यांचा फॅन झालो. अरे शहात्तराव्या वर्षी तुम्ही झालाय का नाही सगळे? आ अरे वयाच्या शहात्तराव्या वर्षी एक माणूस पुढं त्यांचं काही स्वप्न नाही आहे, त्याला पुढं काय, त्यांनी सगळं भोगलंय रे. एकोणीसशे नव्वद पासून ते मंत्रिमंडळात आमदार वेगवेगळ्या पदावरती आहेत, पण या महाराष्ट्रातल्या तीनशे शेहेचाळीस जातींच्या ओबीसीच्या समूहावरती आक्रमण होत आहे, त्यासाठी आपल्याला गप्प बसता येणार नाही. वयाच्या शहात्तराव्या वर्षी त्यांनी भूमिका घेतली, नुसती भूमिका घेतली नाही, ती वैचारिक भूमिका आहे. अरे माननीय भुजबळ साहेबाचं जे आंदोलन आहे त्याला वैचारिक बेस आहे.
त्याला विचाराचं अधिष्ठान आहे. भुजबळ साहेब उठले आणि बोलले असं नाही आहे. आज तुम्ही सगळे इथं गोळा झालाय ना, हे एका विचारानं गोळा झालाय. नुसतं आम्ही ताकदीवरती काही बोलत नाही. आमचं जे हक्काचं आहे त्या हक्कावरती कुणी अतिक्रमण करता कामा नाही, ही आमची भूमिका आहे. अरे तुम्ही गावगाड्यामध्ये बॅनर लावता, गाव बंदी, आमच्या आरक्षणामध्ये अतिक्रमण, तिकडं दलितांना वाळीत टाकणं, तिकडं नेत्यांना इकडे येऊ द्यायचं नाही. अरे हे संविधानाची पायमल्ली आहे, दुसरं तिसरं चौथं काय नाही.